एका एकरामधून 5 ते 6 लाख रुपयाचं उत्पादन कमवून देणारा धरती कंपनीचा DHB 968 हा वाल घेवडा. नेमकं या वालाचं वैशिष्ट्य काय, तर हा व्हायरस टॉलरंट वाल आहे, म्हणजेच याच्यावर पिवळेपणा हा नसल्याच्या बरोबरीत येतो, म्हणजे येतच नाही. कारण मी जवळपास जून महिन्यामध्ये लागवड केली होती, अजून पण एकही झाड येथे पिवळं पडलेलं नाही. तर तुम्ही जर वाल घेवडा पीक लागवड करणार असेल तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा तुमच्यासाठी ठरणार आहे. पाहू शकता किती झुपक्याने याला अशा शेंगा लागलेल्या आहे. एकाच ठिकाणी येथे जवळपास अर्धा किलो शेंग पकडलेली आहे. बघा, एका ठिकाणी अर्धा किलो शेंग. हा आहे धरती कंपनीचा DHB 968. हा वाल सुरुवातीला DLH 968 ह्या नावाने आला होता. आता हा वाल DHB 968 ह्या नावाने मार्केटमध्ये येणार आहे. याचं बियाणं कुठे मिळणार, ओरिजिनल बियाणं कुठे मिळणार, कसं मिळणार, किती रुपयाची याची किंमत आहे, लागवड किती अंतरावर करायची, याचं वैशिष्ट्य काय, संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमधून घेणार आहेत. तर बघा, हा वाल आहे DHB 968, जो जुना DLH 968 या नावाने विक्री होत होता. आता याचं नाव बदललेलं आहे. आता याचं बियाणं तुम्हाला पाहिजे असेल तर ते सुद्धा मी तुम्हाला सांगतो. पद्धतशीर माहिती आहे का, खूप कामाची माहिती मी देणार आहे. याचं वैशिष्ट्य काय आहे, तर बाजारपेठेमध्ये तुम्ही भरपूर कंपन्यांचे वाल घेवडा पीक बघितले असेल, परंतु काय होतं की त्याच्यावर पिवळेपणा येतो आणि पिवळेपणा आल्यानंतर मग शेंग पिवळे येणे, जसं की अंकुरचं 183 वाणामध्ये यावर्षी कंप्लेंट आल्या की ते वाण पिवळं पडलं आहे, तर तशा प्रकारे हा पिवळा पडत नाही आणि शेंगसुद्धा अंकुर 183 सारखी आहे, परंतु याचं बियाणं महाग आहे. बघा, शेंगसुद्धा अंकुर 183 सारखी हिरवी कंच 6 इंच लांब शेंग आहे, त्याच्यापेक्षा शेंग लांब येतं. महत्त्वाचं म्हणजे ना, हा पिवळा पडत नसल्यामुळे आपल्याला याच्यावर होणारा खर्च हा कमी लागतो. त्याच्यामुळे काय की उत्पादन आपल्याला खूप चांगलं मिळतं. त्याचप्रमाणे या व्हेरायटीचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे लागवड केल्यापासून 60 दिवसामध्ये पहिला तोडा येतो. 60 दिवसामध्ये आल्यामुळे काय होतं की बाकी कंपन्यांचे वाल 90 दिवसावर सुरू होतं, हा 60 दिवसावर सुरू होत असल्यामुळे आपल्याला बाजारपेठेमध्ये भाव खूप चांगला मिळतो. यावर्षी 120 रुपये प्रति किलोने मी स्वतः विकलेला आहे. हा आहे धरती कंपनीचा DHB 968. आता महत्त्वाचा प्रश्न येतो, याचं बियाणं तुम्हाला कसं मिळणार आहे? तर बियाणं मिळवायचं असेल तर खाली जो नंबर दिसत असेल त्या नंबरवर तुम्हाला फोन करायचा. फोन केल्यावर तुमचा ऑर्डर कन्फर्म करायचा, तुमचा पूर्ण पत्ता पाठवायचा पिनकोडसहित. तुमचा पिनकोडसहित पत्ता पाठवल्यानंतर पेमेंट टाकायचं. पेमेंट टाकल्यावर त्याचा एक स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपवर पाठवायचा, म्हणजे तुमचा ऑर्डर हा कन्फर्म झाला. ऑर्डर पाठवल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी तुमचा ऑर्डर निघेल. 5 दिवसामध्ये या वालाचं बियाणं तुम्हाला घरपोच 5 दिवसामध्ये तुमच्या गावचा पोस्टमन हे आणून देणार. तर आता अजून प्रश्न येतो की शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे, सर याचं जे ओरिजिनल बियाणं आहे कसं मिळणार, तर खाली दिलेल्या नंबरवर जो नंबर दिसत आहे 9209061749, त्या नंबरवर तुम्हाला मिळून जाणार आहे. बघू शकता जवळपास 0.75 एकरामध्ये आपला हा DHB 968 हा वाल घेवडा पीक आहे. आपण जवळपास येथे आतापर्यंत 2.5 लाख रुपयाचं उत्पन्न घेतलेलं आहे. अजून पण जवळपास 5 महिने याला बाकी आहे, म्हणजे जवळ 5 ते 6 लाख रुपयाचं उत्पन्न आपण याला घेणार आहोत. हा व्हिडिओ शूट करत आहे आपण नोव्हेंबर महिन्यामध्ये. अजून पण याला शेंगाची जी शिटिंग आहे ते आता वाढत जाते, कारण थंडी पडायला सुरुवात झाली आहे. खूप जबरदस्त असा उत्पादन देणारा धरती कंपनीचा DHB 968 या वाल घेवड्याबद्दल तुमच्यासाठी थोडीशी माहिती होती. तुम्हाला जर बियाणं याचं लागलं किंवा पाहिजे नसेल तर खाली या नंबरवर फोन करा. तुम्हाला ओरिजिनल बियाणं आपल्याकडेच मिळणार, हे सगळ्यात महत्त्वाचं. याचं ओरिजिनल बियाणं हे खाली दिलेल्या नंबरवरच मिळणार, खात्रीशीर बियाणे मिळणार. त्याचप्रमाणे संपूर्ण नियोजनसुद्धा तुम्हाला या नंबरवर तुम्हाला मिळून जाणार. त्यामुळे खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही ऑर्डर हा करू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तसेच तुम्ही तुमच्या एखादी शेतकरी ग्रुप असेल तिकडे तर त्या ग्रुपमध्ये माझा जो नंबर दिसत आहे 9209061749, तो नंबर तिथे ॲड करा, जेणेकरून त्या शेतकऱ्यांपर्यंत मी हे व्हिडिओ पोहोचवले जातील. तसेच तुम्हाला बियाणं लागलं तर खाली दिलेल्या नंबरवर फोन करा. धन्यवाद.